नमस्ते मित्रांनो आज आपण पाहणार आहोत इयत्ता दुसरीतील मराठी सुलभ भारती चिंचपूर नावाचे गाव होते गावाजवळ ओढा होता तिथे एक जार झाड होते झाडाचे नाव होते वडेश वडेश उंच उंच वाढला होता जणू काही आभाळाला भिडला होता आजूबाजूला खूप खूप पसरला होता फांदी फांदीवर पाणीच पाणी होती पाने हिरवीगार होती झाडाखाली थंडगार सावली बसायला फारच मजा यायची झाडावर चिमणी कावळा खारुताई मैना राघू यायचे किलबिल करत बोलायचे गोड गाणी गायचे वडेशला पाखरांची भाषा समजायची तो पानांची सळसळ करून बोलायचा आणि फडफड करून रागवायचा पाखरांना पिले होती चिमणीचे पिलू होते चिनू कावळीनीचे पिलू होते कानू पोपटाचे पिलू होते पिनू पिले खेळत फारंबी पकडून झोके घेत खूप दंगा करत दुपारी मोडायची तो वैतागून जायचा पिलांवर रागवायचा पिलांना सांगायचा उडा उंच भूर भूर जा खूप दूर, दूर दूर करता खूप कटकट कर, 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 निगा इथून झटपट पिलांना वळेशचा राग यायचा ती वळेश नाव आई बाबांना सांगायची नेहमी नेहमी पिलांचे बोलणे ऐकून पाखरांना वळेशचा राग आला अचानक पाखरे दूर निघून गेली इथे कोणी बोलायला नाही कोणी खेळायला नाही आता काय करावे वडेशला एकटे एकटे वाटू लागले हिवाळा संपला ऊन तापू लागले फांदीवर तांबूस कवळे अंकुर दिसू लागले ते हळूहळू मोठे झाले मग पोपटी होत गेले कवळी पाणी दिसू लागली पाने हिरवीगार झाली फांदी फांदीवर हिरवे हिरवे ठिपके दिसू लागले ते हळूहळू झाले मग फळे लाल, लाल चटूक झाली जाता येता पाखरांना फळे दिसू लागली ती शिर घालून वडेशला हाका मारू लागली वडेशला पाखरांची ओढ होतीच संपला होता तो पाखरांना बोलावू लागला या रे या सारे या चटकन या या लाल लाल फळे खाऊन पाखरे बोलू लागली येतो येतो पटकन येतो हसत नाचत चटकन येतो गाणी गात गात येतो लाल लाल फळे खातो पाखरे वडेच जवळ आली नवी घरटी बांधली वडेश जवळ राहू लागली वडेशला खूप आनंद झाला मोठी झालेली पिढे पाहून वडेश बहरून आला धन्यवाद